चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मोहरम निमित्त जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक संपन्न. कायद्याचे पालन करावे, डॉक्टर रोहिणी सोळंके यांचे आवाहन. जयसिंगपूर पोलीस स्टेशन येथे आगामी मोहरम व आषाढी एकादशी निमित्त उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर डॉक्टर रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी शांतता कमिटीची बैठक घेतली. यामध्ये जयसिंगपूर व पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावातील हिंदू मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते. डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की 1 जुलैपासून 6 जुलैपर्यंत मोहरम साजरा करण्यात येत आहे. खत्तल रात्र, भेटी व पीरपंजांचे विसर्जन, मिरवणूक या सर्व विधी शांततेत संपन्न करण्यात याव्यात. 6 जुलै रोजी पीरपंजांचे विसर्जन व आषाढी एकादशी हे दोन्ही सण एकाच दिवशी आले आहेत. सर्व समाजातील नागरिकांनी ही दोन्ही सणे शांततामय वातावरणात साजरी करावीत. कायद्याचे पालन करावे, वेळेचे बंधन पाळावे, कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. तर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करून कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला. यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील प्रमुख हिंदू मुस्लिम बांधव व पोलीस पाटील उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.